निलेश कोण गेलाय?
ते म्हणतं काही नाही.
निलेश आणि दुसरी जोडी. चला अजूनही पाठवा ना पंचांनी, सामना थोडी चालू करा. चालू सामन्याचे पंच गेलेत ना, त्यांना कॅब द्या ना, कॅब द्या ना पंचांना, कॅब द्या पंचांना, कॅब द्या. सुरोशे साहेब,
रतन पाटील कुठे आहे?
सुरोशे साहेब हो इकडे या ना. सुपारी आहे का तुमच्याकडे? द्या.
ए धोंडू, जेवतो का तू?
हो द्या ना, सुपारी द्या ना. पान खाता ना सर?
कोण गेलंय? कोण नाही गेलं?
पान खाता ना?
आपला जाता नाही ना,
चला दोन्ही सामन्याचे पंच.
ए ए सोंड्या, अर्धे
आलो. हो द्या, मी जातो. घेऊ थोडा.
घे ना, असं थोडं आहे पहिले खावायला लागेल.
ए, मी जातो.
एवढा बे.
काय बोलला?
दोघं जण पाहिजे, जा ना तू पण.
राहू दे, नंतर घेतो.
लाईव्ह योगेश,
मटण देऊ.
लाईव्ह
धन्यवाद.
लिंक आली बघ तुला.
सुपारी मी काढतो, थांबा देतो, काढतो जरा.
जोडी कोण आहे पाटील साहेब?
चला सलामीची जोडी बारावा खेळाडू, दोन्ही संघाचा बारावा खेळाडू. यानंतर होणारा सामना खारघर वन आणि ऐरोली दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती. खारघर वन
नाही रे बामणे, नाही. ए नाही बामणे, बामणे इथेच आहे.
नाही, नंतर ते नंतर खेळतात बोलले.
हा, खारघर वन आणि बेलापूर टू.
नाही ते नंतर आहे, हा पहिला खेळवायचा.
आता चालू आहे ना खारघरचा.
हा हा खारघर वन आणि बेलापूर टू आहे ना, तो नंतर खेळवायचा आहे. हे हा ह्याला पहिला खेळवायचा. चला खारघर वन आणि ऐरोलीचा कर्णधार, चला नाणेफेकीसाठी चला.
बघा थांबतात का शेवटी खेळ असेल तर सगळं जाते.
सामना तीन षटकांचा राहील. पंचांना विनंती आहे, सामना त्वरित चालू करा. खारघर वनचे कर्णधार आले.
यावाला चार
खारघर वन ऐरोलीचा कर्णधार चला,
अर्धवंश खेळतात ना आता.
त्यांना लगेच खेळायचं आहे. बॉल द्या, बॉल द्या. खारघर वन हा नावाजलेला संघ आहे. सुरक्षा रक्षक मंडळ सिडको युनिट मधील अत्यंत नावाजलेला संघ. नंदन शिंदे सर, आपल्याला विनंती आहे, आपण बॉलची व्यवस्था करा. बॉल नसेल तर चेंडूची व्यवस्था करा. बघा आला चेंडू. बॉल बोलल्यानंतर त्याच्याकडे थोडस. दोन्ही संघाचे बारावा खेळाडू स्ट्राईक एंडला आहे निलेश आणि नॉन स्ट्राईकला आहे तो. हो सामना तीन षटकांचा राहील. पंचांना विनंती आहे, सामना त्वरित चालू करा.
पोरा कोणा रायडर? अरे बस बे कुठे
वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतोय. मी बारावा खेळाडू दोन्ही दोघींना विनंती करतोय, दोघांचा बारावा खेळाडू कृपया समालोचन कक्षामध्ये पाठवायचा आहे.
खारघर आहे ना?
नाव कशी माहिती?
आहे ना एक एक
दोन्ही संघाचा बारावा खेळाडू वैयक्तिक पहिला आणि संघातर्फे पहिला षटक घेऊन येतोय तो उदय.
खारघरचा आहे.
रॅन्डम ओव्हर the विकेटचा मारा आणि तडाखेबाज फलंदाज निलेश देशमुख. पहिला चेंडू फुटाट पद्धतीचा आणि मारण्याच्या प्रयत्नात चुकलेले आहेत. यष्टीच्या मागे मात्र चेंडू जातो. एक धाव घेतलेली आहे. बाईच्या रूपामध्ये एक मिळालेली आहे. बाबाच्या रूपात मारतील आता ते. पहिली बाई झालेली आहे. अत्यंत सुंदर असं बॅटकट आहे, माफ करा, बाबा मारलेला आहे त्यांनी. दरम्यान गोलंदाज आहेत उदय. फुलटॉस पद्धतीचा चेंडू आणि पुन्हा त्याच दिशेला पुन्हा गेला. आता बॅटची कडा घेतलेली आहे काय? पंचांचा इशारा काय झालेला नाहीये. लेग बायचा इशारा आहे हा. धावसंख्या आहे, धावसंख्या झालेली आहे बिनबाद दोन. तीन षटकांचा सामना राहील. प्रत्येक गोलंदाजाला एक षटक करण्याची मुभा राहील. सर्व खेळाडूंना अगदी खुश खबर आहे. या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी आपल्या सर्वांचे आधारस्तंभ एम एम पाटील यांनी प्रसिद्ध क्रिकेटपटू आणि अष्टपैलू खेळाडू हा ना हा ना तू मै चल मै आया आणि हा ना हा नाच्या या दरम्यानामध्ये एक धडाकेबाज फलंदाज, त्यांना बॅट द्या ना, बॅट द्या, ते चालेल बघ कसे.
ये बस, ये ये जेवण कर. ए समीर, लाईव्ह दिसतंय का बघ, लिंक पाठवली तुला पण युट्यूबला.
आणि निलेश दुसऱ्या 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 धावेला धावचीत झालेले आहेत.
इकडे इकडे
आता चाललेला सामना खारघर वन आणि बेलापूर टू. ब्राह्मणे गेलेले आहेत. ओम ब्राह्मणे म्हणजे ब्राह्मणे बोलल्यानंतर अगदी त्यांच्याकडे आपण हा ब्राह्मणे स्ट्राईक एंडला आहेत आणि सामना करील उदय यांच्या पुढच्या चेंडूचा.
युट्यूबला चालू आहे बघ.
फुलटॉस पद्धतीचा चेंडू आणि झेल होतो का पाहूया. सुंदर असा झेल घेण्याचा एक प्रयत्न होता म्हणून निष्फळ ठरलेला आहे. संदेश सुंदर असे क्षेत्ररक्षण करतायत.
झाला आडवा.
सुंदर असं आहे. आर पी सावंत या मैदानावर झेल घेताना काही अडचण नाही आहे. अगदी सुंदर असं हिरवळीने गार हिरवगार असं हे मैदान आहे. आपल्या सर्वांचं नशीब आहे की अशा या चांगल्या खेळपट्टीवरती आपल्याला खेळण्याची संधी मिळते. आता मात्र हा सरळ कव्हरच्या दिशेने चेंडू चाललेला, एक धाव घेतलेली आहे. पाहूया दुसरी धाव घेण्याचा आणि दोन धावा मात्र पूर्ण केलेल्या आहेत. ब्राह्मणे ब्राह्मणे यांनी हा कॉल होता त्यांचा. धाव धावसंख्या झालेली आहे एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. फलंदाज
तो वरचा
हा, धावणे धावांकित आहे.
एक्स वाय झेड आहे. प्रदीप जाधव.
दरम्यानचा उदय यांचा पुढचा चेंडू, पुन्हा त्याच पद्धतीचा चेंडू आणि आता सीमारेषेच्या जवळ येतोय. पाहूया झेल होतो का. आणि हा एक सुंदर असा झेल घेतलेला आहे. आणि तो डॉट झाला.
समीर चांगलं दिसतंय.
हा काय दे एम एल दे. प्रदीप आउट झाला प्रदीप.
कृपया फलंदाजाचं नाव सांगायचंय, मी वेळोवेळी सांगतो, आपला बारावा खेळाडू इथे समालोचन कक्षात पाठवा ना.
समीर बरी दिसतंय, बघू मला दाखव,
नाना यांनी नाना करताना ही झेल घेतलेला आहे.
बघू दाखव.
येस पाटील चालू.
पाटील साहेब गेले.
बी पी पाटील आता गेलेले आहेत, पाहूया काय करतायत. आणि आता फलंदाजीसाठी गेलेले आहेत पी एच पाटील, त्यांनी त्यांच्या पादुका आतमध्ये काढलेल्या आहेत.
आणि गोलंदाज
आणि गोलंदाज आहेत
जाधव,
Jadhav,
J M Jadhav.
J M Jadhav, M M Jadhav, J M Jadhav. अत्यंत चुरशीचे असे काही सामने झाले, काही सामने एकतर्फी झालेले आहेत.
याला आता आलंय ते.
पण सगळ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने माझ्या मते किल्ला गेस्ट हाऊस हा संघ ज्या पद्धतीने खेळला, थोडा सराव आपल्याला अत्यंत आवश्यक आहे.
प्लेअर आहे पण ना.
आपलं स्वास्थ्य शरीर आणि आरोग्य महान राहण्यासाठी सकाळी लवकर उठलं पाहिजे आणि आपण रात्रीचे मित्र कमी करून सकाळचे मित्र वाढवले पाहिजेत. आपण आपला आरोग्य अगदी व्यवस्थित ठेवणे आपल्यासाठी उपयोगी आहे, तसं आपल्या कुटुंबासाठी अत्यंत महत्वाचं आहे. आणि आता गोलंदाजी
नाही दुसरा
वैयक्तिक पहिलं आणि संघ दुसरं षटक घेऊन येत आहेत जाधव आणि सामना करेल ब्राह्मणे. आखूड टप्प्याचा चेंडू आणि सरळ टोलवलेला आहे, क्षेत्ररक्षक मागे धावतो, एक धाव घेतलेली आहे आणि इकडून पी एच यांच्या नावाचा जयघोष होतोय. आणि आता मात्र ते आक्रमक पावित्र्य घेतलं आहे. चौकार आणि षटकारांचा बादशाह बोललं जातं पी एच पाटील यांना.
षटकार मारला तर
तर आरंभडी एक खंबा डायरेक्ट.
नाही नाही पाचशे पाचशे
या ठिकाणी पी एच पाटील यांना खुशखबर आहे, त्यांनी त्यांच्या प्रत्येक षटकाराला पाचशे एक रुपयाचा.
षटकार मारला तर पाचशे
ओके ओके, नो बॉल आहे का?
नो बॉल आहे.
हा नो बॉल होता. एक घ्या, एक घ्या, धावा जास्त घ्या. पी एच पाटील यांना सुवर्ण संधी, त्यांच्या प्रत्येक षटकाराला एक आणि त्यांचा मारण्याचा प्रयत्न होता, हळूवारपणे मारण्याचा होता, षटकार मारायचा पी एच पाटील साहेब
बोला फ्री आहे.
पाचशे रुपये
आणि हा डॉट गेलेला आहे. त्यांना एक गुंगीचा औषधाची बाटली मिळेल आणि पाचशे रुपये रोख.
आणि के एल पाटील करणं शंभर सातशे रुपये.
के एल पाटील यांच्याकडनं शंभर.
ढेंगातून बॉल
त्यांच्या दोन पायाच्या मधून हा चेंडू गेलेला आहे. त्यांना पंचांचा इशारा झालेला नाहीये, लेगबायचा इशारा आहे सर.
बायचं बायचं
बाईज आहे, ओके बाईज आहे का? बॅट बॅट नाही आहे ना? बॅट नाही आहे.
घ्या व्हेज आहे, व्हेज घ्या आता.
अच्छा ओके ओके दरम्यानचा जाधव यांचा पुढचा चेंडू, ही ही शेवटी ही मॅच ठरवायची आता. हा दरम्यानचा हा चेंडू आणि पुन्हा लेगच्या दिशेने टोलवला, एक धाव घेतलेली आहे ब्राह्मणे.
भाकरी बिकरी आहे, भाकरी आहे, भाकरी पाहिजे तर घेऊन जावा तिकड.
तीन तीन षटकांचा सामना आहे, ही कुठली टेस्ट मॅच नाहीये. आपण आक्रमकतेने या ठिकाणी खेळलं गेलं पाहिजे.
हो, पी एच पाटील सहाशे रुपयाची संधी आहे, सहाशे रुपयाची संधी आहे.
पी एस पाटील यांना सहाशे रुपये, सातशे रुपये षटकाराला सातशे रुपये लागले. फुलटॉस पद्धतीचा चेंडू, परंतु आताच ते जेवलेले आहेत.
जड झाले जड.
आता त्यांनी पावणे दोन भाकरी खाल्लेली आहे, थोडा भात खाल्लेला आहे, त्यामुळे थोडंसं शरीर त्यांचं जड झालेलं आहे असं वाटतंय.
आणि मंदिरातून भाषण केलेली आहे.
आणि थोडंसं त्यांनी गुंगीचं औषध पण घेतलंय असं वाटतंय. दरम्यानचा आता मात्र ब्राह्मण यांनी ऑफच्या दिशेने टोलवलाय चेंडू, एक धाव घेतलेली आहे. चांगलं मारण्याचा प्रयत्न असतो, परंतु थोडंसं वय आणि वेळ ही दोन्ही जमली पाहिजे. सिडको सुरक्षा रक्षक सिडको युनिटच्या माध्यमातून क्रिकेटच्या या, आणि आता मात्र आठशे रुपये लागलेले षटकाराला. पंचांचे हात फुलवले आणि हा ना हा ना आता काय करायचं, नका करू नका करू नका करू रनआउट. आठशे रुपये लागले होते. आणि पी एस पाटील हे धावबाद झालेले, व्हाईट बॉलचा इशारा आहे, व्हाईट बॉल आहे. व्हाईट बॉलला रनआउट बॉल काउंट होत नाही. स्कोर झालेला आहे, स्कोर सांगा, बारा धावा झालेल्या आहेत आणि दुसरं षटक चालू आहे. एक मोठी धावसंख्या उभारायची असेल आणि आता मात्र बघा बॉडी बिल्डिंग झालेलं आहे. हे आपल्या सुरक्षा रक्षक युनिटचे, यांना बॉडी बिल्डर बोललं जातं, कुस्तीपट्टू आहे ते, एक कुस्तीपट्टू आहे. नाव काय त्यांचं?
किरवे. गिरवे गिरवे
किरवे साहेब.
गिरवे.
आणि हा यॉर्क पद्धतीचा चेंडू जाधव यांचा, दोन क्षेत्ररक्षक धावत आहेत आणि एका धावेवर समाधान, धावसंख्या झालेली आहे. दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये, तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये तेरा धावसंख्या झाली. आता शेवटचे सहा चेंडू शिल्लक आहेत. पाहूया आता काय होतंय, काय घडतंय बिघडतंय आपण पाहायचं आहे. ऐरोलीचा संघ, आपण आपला सगळी सुस्ती वगैरे असेल ती बाजूला ठेवायची आहे. आता आपल्याला मॅच खेळायची आहे. एक मातब्बर संघाबरोबर आपल्याला लढत द्यायची आहे.
दमला बघ. दोन दोन धावा काढल्या तर दमला.
मागील वर्षीचा विजेता संघ
हा, कारगर कारगर.
खारघर होता ना, मागील मागील वर्षी दोन हजार अठरा या वेळेला ज्या स्पर्धा झाल्या त्यामध्ये सकपाळ गोलंदाज आहे सकपाळ वैयक्तिक पहिला आणि संघातर्फे हे शेवटचं षटक आहे. सहा चेंडू आहेत. पाहूया ब्राह्मणे काय करतात.
म्युझिक म्युझिक लावत जा, सिक्स फोर गेल्यानंतर काय तू पण.
ब्राह्मणे चौकार आणि षटकार मारायचे आहेत आणि हा झेल होतो का पाहूया, आणि हा सोपा झेल. आणि ब्राह्मणे हे झेलचीत बाद होऊन परतले आणि ब्राह्मणे यांची जागा घेण्यासाठी चालले.
पस्ताव बाकी आहे बघा साहेब, पस्ताव असते पहिले.